नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर खूप दिवसांनी मी हा माझा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि मी शेअर करणार आहे माझं संध्याकाळचं रुटीन. म्हणजे आजकाल ना वातावरण भरपूर असं क्लाउडी होत आहे आणि पाऊस वगैरे पडत आहे, त्यामुळे बरंचसं रुटीन माझं चेंज झालेलं आहे. जसं की आता वॉकिंगला वगैरे माझं जाणं होत नाहीये. आणि आता बघा वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेचार आणि मला ना ही मनी प्लांटची कटिंग लावायची होती. म्हणजे ही व्हायरल हॅक मी पाहिली होती इंस्टाग्रामवरती. म्हणजे ही मनी प्लांटची कटिंग करून जर आपण पॉटमध्ये असं गोल लावलो ना तर असं एकदम बुशी मनी प्लांट वगैरे येतात. तर मला तेच बुशी मनी प्लांट ट्राय करायचं होता की कसं येतो काय नाही. तर म्हणलं हे हा एक पॉट रिकामा आहे तर यामध्ये लावून बघावं. व्यवस्थित मी अशा राऊंड अशा पद्धतीनं मनी प्लांट लावलेला आहे आणि वरून माती घालून थोडंसं पाणी घालून ठेवलेलं आहे. ज्यावेळेस मनी प्लांट येईल ना त्यावेळेस मी आपल्यासोबत नक्की शेअर करेन. तर बघा जास्ती काही वेळ झालेला नव्हता, पण क्लाउडी वातावरणामुळे ना थोडासा अंधार वाटत आहे आणि मी अशी मध्ये यायला ना आणि असा एक पाच ते दहा मिनिटांमध्ये पाऊस चालू झालेला आहे. आपण बघू शकता किती वातावरण ढगाळ झालेलं आहे आणि मस्त अशा वातावरणाची मी मजा खूप घेतलेली आहे. म्हणजे लहानपणीचीच आठवण आली मला जणू. किती छान पाऊस पडतोय आपण बघू शकता.
आपण घड्याळामध्ये वेळ पाहू शकता. माझी घड्याळ ना आमची पंधरा मिनिट पुढे आहे, त्यामुळे साडेपाच वाजलेले आहेत. आणि थोडंसं मस्त एन्जॉय केला मी पावसामध्ये आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये. तर माझ्याकडे ना कच्च्या कैऱ्या होत्या, तर म्हणलं जरासं लोणचं बनवावं. हे सीझन आहे ना मस्त फ्रेश लोणचं, त्याला आम्ही रायवणी म्हणतो, खूप छान लागते ती. तर त्याचीच रेसिपी मी आता आपल्यासोबत शेअर करणार आहे. एकदम मस्त आणि टेस्टी झालं होतं लोणचं. हा व्हिडिओ मला पोस्ट करायला थोडासा उशीर होणार आहे. रायवणीची मी टेस्ट घेतली, आम्ही सगळ्यांनी, सगळ्यांना भरपूर आवडलं आणि एकदम टेस्टी झालं होतं. आपणही नक्की ट्राय करा. तर मी काय करणार आहे ना, मी जवळपास सहा आंबे घेतलेले आहेत कच्च्या कैऱ्या आणि तीन आंबे मी कुकरला लावणार आहे. त्याचं पन्हं बनवायचं आहे मला आंब्याचं आणि दोन तीन मी कैऱ्याचं ना लोणचं बनवणार आहे. मोठ्या साईजचे असल्यामुळे ना लोणचं भरपूर बनतं. तर मी थोडंसं चीक वगैरे असतो आंब्याला, तर मी व्यवस्थित मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पाण्याने. दोन ते तीन वेळा मी मस्त धुवून घेतलेला होत्या कैऱ्या, म्हणजे भरपूर त्याच्यावरती चीक होतं. तर म्हणलं स्वच्छ धुवून घ्यावं. थोडंसं पाणी टाकून ना मी तीन कैऱ्या कुकरला लावलेल्या आहेत आणि याचे मी एक तीन विसल्स ये येईपर्यंत याला शिजवून घेणार आहे. म्हणजे मस्त पल्प निघेल आंब्याचा आणि पन्हं व्यवस्थित होईल. मी माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याशी पन्ह्याची रेसिपी नक्की शेअर करीन. काय झालं ना, थोडासा व्हिडिओ मोठा होत होता, त्यामुळे मी याची रेसिपी शेअर नाही केली आणि थोडासा आंबा उकडल्यानंतर थंड व्हायला थोडासा वेळ लागला, त्यामुळे मलाही मग वेळ झाला आणि व्हिडिओही मोठा होईल म्हणून मी आपल्यासोबत शेअर केलं नाही. मी माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याशी नक्की शेअर करेन. तर उरलेले तीन आंबे ना मी आता एकदम याच्या बारीक बारीक फोडी करून घेतेय, म्हणजे त्याचं कोळी ज्या असतात त्याचं मगज वगैरे मी सगळं काढून व्यवस्थित घेतलेलं होतं. आणि आपण बघू शकता मी छोट्या छोट्याच फोडी केलेल्या आहेत, कारण की मग लोणचं वाया जाऊ नये म्हणून. तर मस्तपैकी असं एका स्वच्छ पांढऱ्या कपड्यावरती मी ते टाकलेलं आहे आणि थोडंसं कोरड्या करून घेणार आहे मी आंब्याच्या फोडी, म्हणजे जेणेकरून मॉइश्चर राहणार नाही त्यामध्ये.
लोणच्यासाठी ना मी दोन चमचे जिरे आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे भाजून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी जिरं घेतलेलं आहे आणि ते मंद आचेवरती भाजून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे, ती पण एकदम लगेचच अशी भाजून होते, लाल असा त्याचा कलर येतो तांबूस, तर मी घेतलेला आहे. आणि मी हे सगळं थंड होईपर्यंत ना मोहरी वाटून घेणार आहे. म्हणजे लोणच्याला आपण मोहरी घालतो, मी आलं किंवा लसण काहीही घातलं नाही. जर आपल्याला हवं असेल तर आपण ते पण मिक्सरमध्ये वाटून घालू शकता, त्याने पण छान होतं एकदम लोणचं. तर दोन चमचे मोहरीची पावडर मी तयार करून घेतलेली आहे आणि हे जे जिरं आणि मेथी मी भाजून घेतलेलं होतं तेही मी याची फाईन पावडर मिक्सरमध्ये तयार करून घेणार आहे आणि ही पावडर मी आता या फोडींवरती टाकणार आहे. आपण बघू शकता थोडंसं आपल्याला कमी हवं असेल तर आपण मोहरीची पावडर कमीही टाकू शकता, काही हरकत नाही. पण जिरं आणि मेथीची पावडर बघू शकता आपण तीन आंब्याच्या भरपूर फोडी झालेल्या आहेत आणि मी सगळी जेवढी काही पावडर बनली होती ना ती सगळी यामध्ये टाकलेली आहे. ट्रस्ट मी, खूप छान झालं होतं लोणचं, आपणही नक्की ट्राय करा. आपल्याला ज्या प्रमाणात हवं असेल त्या प्रमाणात यामध्ये लाल मिरची पावडर आपल्याला टाकायचं आहे. मी थोडंसं जास्ती प्रमाणात टाकलेलं आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि मीठ मी थोडंसं जास्ती वापरलेलं आहे. मीठ जास्ती टाकल्यामुळं काय होतं ना, लोणचं बऱ्याच दिवस टिकतं, त्यामुळे मी मोठ्या चमच्याने आपण बघू शकता दोन ते अडीच चमचे मी मीठ टाकलेलं आहे, पण अजिबात खारट झालेलं नव्हतं. एक दोन दिवसांनी जेव्हा लोणचं मी खायला काढलं ना तर आम आमटासोबत त्याचं मॅच झाल्यानंतर मीठ थोडंसं कमीच होतं. व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता जरी हे कोरडं दिसत असेल लोणचं तरी पण आपण फोडणी वगैरे घातल्यानंतर एकदम व्यवस्थित म्हणजे त्याला पाणी वगैरे सुटतं आंबटपणामुळे. आणि मी आता येथे तयार करून घेतेय फोडणी. मी तेल थोडंसं जास्ती वापरलेलं आहे, आपण कमीही वापरू शकता. तर फोडणी तेल तापल्यानंतर मी मोहरी जिरं टाकलं आहे आणि हिंग टाकलेलं आहे. मी आपल्याला हवं असेल तर आपण हिंग न टाकता आलं लसूणही टाकू शकता. मी मगाशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे वाटून मिक्सरमध्ये तेही आपल्याला टाकायचं आहे. मग हिंग वगैरे टाकण्याची गरज नाही किंवा आपल्याला आवडत असेल तर आपण तेही टाकू शकता. आणि मी फोडणी तडतडल्यानंतर ती थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. आणि माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे ना मी सायमल्टेनियसली कामे करत असते. तर मी येथे चवळी भिजत घातलेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर मला त्या त्याला मोड आणण्यासाठी ठेवता येईल.
साडेसहाची अशी वेळ आहे तर म्हणलं देवाजवळ थोडंसं बसावं, एक पंधरा वीस मिनिट अर्धा तास देवाजवळ बसलं ना मनाला एकदम शांत वाटतं. आज माझी पावसात भिजण्याची पण म्हणजे भिजले पण नाही मी, पण थोडासा तेच एन्जॉय केला आणि मग मस्त वाटलं मला, एकदम मूड फ्रेश झाला आणि लोणचं पण बनवलं आणि मग थोडंसं देवाजवळ बसल्यानंतर ना मनाला एकदम फ्रेश वाटतं. आणि माझं संध्याकाळचं रुटीन आपल्याला मोस्टली माहितीच आहे, मी धूप वगैरे लावते किंवा अगरबत्ती लावते आणि मी कापूर आणि लवंगा म्हणजे कॅम्फर बर्नरवरती लावत असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी बऱ्याचदा आपल्यासोबत शेअर केलेलं आहे. ह्या वातावरणाने ना घरातली निगेटिव्हिटी वगैरे जाते किंवा संध्याकाळच्या वेळेस असं धूप वगैरे लावल्यानंतर एक फ्रेश वातावरण निर्माण होतं. आणि असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी आपल्या घरी येत असते, तर लक्ष्मीलाही एकदम प्रसन्न वाटतं आणि काहीही कुठलीही निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल तर तीही निघून जाते. त्यामुळे धूप हे एक एकदम छान ऑप्शन आहे की म्हणजे निगेटिव्हिटीपासून दूर राहण्याचं. सगळीकडे घरामध्ये धूप पसरवल्यानंतर एका जागी मी ठेवून दिलेलं आहे आणि मी आता लावतीये कॅम्फर म्हणजे कर्पूर, हा भीमसेनी कापूर आहे आणि त्यामध्ये मी एक लवंग घालून हा कापूर म्हणजे कॅम्फर बर्नरवरती धूपदाणीवरती मी हा जाळत असते. त्याचाही वास एकदम छान येतो, एकदम मस्त मंद सुगंध संध्याकाळच्या वेळेस होतो. त्यामुळे पण बरीचशी आपल्याला पॉझिटिव्हिटी येते किंवा निगेटिव्ह एनर्जी आपल्याकडे येत नाही, म्हणजे छान असतं असं म्हणतात. तर थोडंसं मस्त मनाला फ्रेश वाटलं. आणि माझी आजची सकाळची कामे थोडीशी पेंडिंग राहिली होती तर तीच मी आता इथे कंप्लीट करते. मला बेडशीट पण दुसरी घालायची होती, ती पण मी घालून घेतलेली आहे. हे बघा, काम तर आपल्यालाच करायचं असतं, पण सकाळी नाही झालं तर संध्याकाळी किंवा संध्याकाळी नाही झालं तर दुसऱ्या दिवशी आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यामुळे मी न लोड घेताना जसं मला जमेल तसं मी कामं करण्याचा प्रयत्न करते. आणि मला बरेचसे कपडे वगैरे फोल्ड करायचे होते, जसे की सोफाचे कवर आणि बेडशीट वगैरे सगळ्या धुतलेल्या मी आत आणून ठेवल्या होत्या, ते सगळं मी आता घडी करतीये.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
We wanna chase the night.
मला ना डायनिंग टेबलवरचं कवरही चेंज करायचं होतं, तर धुतलेलं मी हे फ्रेश कवर घालण्याच्या अगोदर म्हणलं एकदा स्प्रेच्या मदतीने मस्त पुसून घ्यावं, म्हणजे तेवढं स्वच्छ होईल. आणि एकदा घातल्यानंतर कवर परत परत काढणं होत नाही, म्हणजे जवळपास एक पंधरा दिवस वीस दिवस मी ठेवत असते. म्हणलं तेवढं स्वच्छ करून घ्यावं. आणि हे नवीन मस्त धुतलेलं मी येथे कवर घातलेलं आहे. म्हणजे हे कवर म्हणता येणार नाही, ही एक बेडशीटच आहे मी की त्याचा यूज मी असा डायनिंग टेबलवरती कवर म्हणून किंवा डायनिंग टेबलवरती लायनर म्हणून त्याचा वापर करत असते. जवळपास अर्धा तास झाला होता आणि मी जी फोडणी बनवून तयार केलेली होती ती पण आता थंड झालेली होती, तर ती मी ही लोणच्यावरती टाकलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे लोणचं. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की हे स्टीलमध्ये आपण नको ठेवायला, म्हणून मी काचेच्या बाउलमध्ये याला ट्रान्सफर केलेलं आहे, कारण की आंबट असतं, काही होत नाही, पण तरी पण म्हणलं काचेच्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलं. आणि हे एक एक ते दोन दिवस आपल्याला असंच ठेवायचं आहे. त्यानंतर हे एकदम म्हणजे टेस्टी लोणचं बनलेलं आहे. अशा या प्रमाणामध्ये आपण बऱ्याचशा आंब्याचं करू शकतो, म्हणजे वीस आंबे पंचवीस आंबे आपल्याला जेवढे हवे असतील तेवढे आपण करू शकतो. आणि आपण बघू शकता हे मी जे उकडण्यासाठी ठेवलेले होते ते पण आंबे एकदम स्मूथ असे उकडलेले आहेत. तर आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल असं मी मी समजते. आपण जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you for watching, bye bye.